भारत आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये दुसरा कसोटी सामना तीन जानेवारीपासून केपटाऊनमध्ये होणार आहे. भारत सध्या शून्य एक ने पिछाडीवर आहे. भारताचे माजी क्रिकेटपटू Sunil Gavaskar आंनी Shubhman Gill ला त्याच्या फलंदाजीमधील आक्रमकतेला लगाम घालण्याचा सल्ला दिलाय. दक्षिण दक्षिण आफ्रिकेच्या विरुद्ध सुरू असलेल्या कसोटीतील त्याच्या लाजीरवाण्या पराभवाच्या नंतर त्यांनी निराशा व्यक्त केली आहे. आयपीएलच्या पूर्वी के एल राहुलच्या लखनौ सुपर जायंट्सला मोठा धक्का मिळालेला दिसतोय. गौतम गंभीर नंतर लखनौचे फलंदाजी प्रशिक्षक विजय दहिया आता संघाचा भाग नसतील. मोहम्मद वसीमने Rohit Sharma चा सर्वाधिक सिक्सर मारण्याचा विक्रम मोडीत काढलाय. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये वसीमनं एका वर्षामध्ये शंभरहून अधिक सिक्सर मारले आहेत. धुळ्यामध्ये सदतीसाव्या राज्यस्तरीय सब ज्युनियर व्हॉलीबॉल स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. यामध्ये मुलांमध्ये कोल्हापूरच्या संघाने तर मुलींमध्ये सोलापूरच्या संघाने विजेतेपद पटकावलंय.